जगद्गुरु चालला का रे?
हा, ते मधात येऊन राहिलता, ते मागचं.
अय काय बसून जाय ना तू, तू बसून जाय. तू मोठ्या माणसासोबत उभा नको राहू. लेकरं किती आहे हो, किती लहान लहान लेकरं आहेत. प्रत्येक बाईजवळ चार चार पाच पाच चॅनल दिसून राहिले हो मला. काय हसत राहता बे दुश्मन हो. खरे गुन्हेगार तर तुम्ही आहात. लाजा वाटायला पाहिजे. रामाले किती लेकरं होते काकू?
हा बोला.
रामाले किती? दोन. उभा राह.
अरे बा, ये समोर इथं,
काय लेकरू हुशार आहे नक्की. तुझी मम्मी पप्पा हुशार आहेत बापू. बाप कॉम्प्युटर, माय कॅल्क्युलेटर, पोरग सॉफ्टवेअर.
ये लवकर ये.
ए हेच काय, मायबाप हुशार असले की लेकरं हुशार, नाही तर मायबाप बैल भारती, पोट्ट बाल भारती. असं आहे. धन्यवाद. किती आहेत रामाला किती होते रे?
तो माईक घे, माईक घे, घे.
माईक घे. दोन. आवाज नाही त्याले.
थोडा आवाज वाढवा.
दोन होते ना. तुझं तुझं नाव काय?
ते बटन चालू कर बरं. बटन बंद आहे, बटन बंद आहे.
ह्या घे बरं माईक.
साई प्रमोद वाकडे.
हा, तुझं नाव काय?
साई.
गुरुवारी झाला काय? साई बाबा बोलो मौला साई बोलो, साई बाबा बोलो जय गजानन. थांब ना, साई आहे ना, गोल नाव ठेवलं तुझ्या मम्मी पप्पानं. तुझ्या दुसऱ्या भावाचं नाव काय? बहीण आहे, तिचं नाव भक्ती. भक्ती करू का पोट भरू?
सांगा मी काय करू, सांगा मी काय करू, भक्ती करू का पोट भरू.
भक्ती करू की पोट भरू? सांगा मी काय करू? दोनच बहीण भाऊ आहे का? अजून तिसरं नाही? शंभर रुपये दे, कपड्याला तेवून आपल्याच पार्टीचा दिसत्या. तुले निळा कलर आवडते काय? हिरवा कलर, निळा कलर, भगवा आहे नाही का? हा भगवा, हा निळा आणि हा हिरवा, तीन पैकी एक घे.
मागचे बोल नका, मागचे बोल नका.
थांब रे, ओ बोल नको, शहाणपणा नको करू नको. तुझ्या बापावर गेला.
तुझं आडनाव काय? कोण्या कंपनीचं बियाणं आहे? माईक घे बरं, तो याले आवाज नाही रे म्हणून.
बटन नाही, बटन चालू का बंद?
वाकोळे. वाकोळे काय साज आपल्या लोकांचे एवढे दलिंदर नाव आहेत जयस्वाल साहेबांनी, तुम्ही तुमचं मस्त नाव आहे जय सवाल.
जवळ ए ए वाकोडे, ए बाबू, असा धर, असा धर, खाली नको.
कुकडेही जा, कोणीही रोडनं गेली की जय सवाल.
हॅलो,
सवाल माग नाहीच, पेशंट आला तरी जय सवाल. आणि आम्ही वाकोळे, काय दलिंदर नाव ठेवले तू. वाकोळे आडनाव आहे, याच्या बापाचं एवढं सरळ काम आहे काकू, पण वाकोळे बाबू वाकोळे तीन पैकी एक घे. भगवान इळान हिरवान एक पुस्तक.
मागचे बोल नका.
थांब, साडेतीनशे रुपये आहेत.
घे लवकर, काय पाहिजे घे लवकर. टाळ्या
झुकलो रे तुझ्या पायावर. हे शंभर घे मग.
घे, खाऊ आहे, अरे खाऊ आहे, घे घे लवकर.
अबे ने ना, तो कायचा असलाची अवल्याद आहे तो.
चल पुस्तक पुस्तक द्या त्याला अजून.
टेबला खालून कोणी साहेब लोक असतील तुझ्या मायच्या दुधात. हे लाच लुचपत भाडे हो खाऊ नका. इतका भ्रष्टाचारानं सत्यानाश झाला आपल्या देशाचा. कायच्या ती खाऊन राहिले रे. म्हणून यायच्या पोरी लफडेबाज पैदा होतात. फक्त मोठ्याच्या असतात म्हणून दिसत नाही. गरीबाची दौंडी. शंकराची पोरगी दिलप्यानं नेली हो, म्हणजे गरीबाची आहे म्हणून दौंड आहे. आणि यायच्या पोरीचे दोन विड्रॉल झाले तरी सेवा ग्राम शंभर ग्रॅम. हे घे, तुले अजून मराठा मार्ग देतो बेटा, घे.
घे
Thank you. लय लेकर हे पाहिजे मायचे संस्कार. त्यानं नोटाले साडेतीनशाले अबे सोड रे म्हणे हे पैसे, नाही तर टेबल के नीचे पैसा, खुर्ची के ऊपर पैसा,
टेबल के नीचे पैसा, कुर्सी के ऊपर पैसा.
पैसों का लफड़ा किया साहेब जी, साहेब जी. खाय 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 डांबर खाय, गिट्टी खाय, आम्हाला काय तुम्हाला काय, पुरा देश खाय. शेवटी साल्या मर पाच क्विंटल इंधन आणि पेटवा साले. अजरामर व्हा. त्या त्या दिदीनं महात्मा गांधीची जन्मतारीख सांगितली बाबा.
वाकोडे पुस्तक ठेवून दे, कोणाला देऊ नको, इथलंच ठेवते, कोणाला देऊ नको.
इथं नको वाचू पुस्तक, इथं नको वाचू, घरी जाऊन वाचो. मी याच्यात गाणे सुंदर लिहिले ना बेटा, तुम्हा लेकरांना म्हणता येतील ते. तुम्ही कोणतं गाणं म्हणता ना रे ते असं काय
हा बोला, मुलांनी बोला आता.
काय हे कोणतं गाणं आहे ते कसं?
हा कसं? हा हो हो तू ये इकडे. काय झुकेंगा नाही म्हणत ये मा.
ये.
काय लेकरू हुशार आहे हो मावशी. अरे धन्य माता पिता तया, धन्य ते मायबाप.
किया धन्य माता पिता तयाचिया
काय पिस पैदा केले बे.
तयाचिया.
कसं म्हटलं ते
हा
पुष्पराज,
सिनेमाचं नाव काय
पुष्पा टू,
हेही मालूम आहे त्याले. तू बोल नको आता. हिरो कोण आहे?
पुष्पा
हिरो हिरो
मागची बोल नका.
हिरो.
हा हा, तू टॉकीज मध्ये झाला काय? याले शंभर रुपये दे आणि तुले अभ्यासाची गरज आहे, तू पुस्तक वाच आणि त्या हातानं त्याले शंभर दे. ओके. काय लेकरायचा अभ्यास आहे कसा शिवाजी पैदा होईल. म्हणून माय माऊले सांगतो, माय दोन पोरी असतील, ज्या बाईनं दोनच पोरीवर ऑपरेशन केलं तिनं उभं राहा.
राहा लवकर. हा त्या राहिल्या, त्या राहिल्या मागच्या मागच्या राहिल्या
एकच बाई, फक्त एकच, दहा पंधरा जणी. वा वा वा, या मॅडम मला सत्कार करू द्या बा.
या या.
वा रे वा. गोपाल भाऊच्या पत्नीनं या, गोपाल दादाची पत्नी एक राधा,
एक मीरा दोनों ने श्याम को चाहा, अंतर का दोनों की राह में दोनों, एक प्रेम दीवानी एक दरस दुपानी, एक प्रेम दीवानी एक दरस दुपानी, एक राधा एक मीरा.
गोपाल म्हणजे कृष्ण. नगरसेविका मंजुषा ताई शेळके आलेले आहेत. तुम्ही आका राधाताई? राधा नाही म्हणजे गोपाल भाऊची पत्नी ना, मग राधाच.
हा
कधी एखाद्या वेळेस म्हणाव कधी येशील मन मोहना, साडी दे रे.
मनमोहना. ते माईक पहिले विचारा ताईले, त्या माईक.
दो, दोनच पोरी आहेत काय? दोनच मुली आहेत काही?
हो, दोनच मुली आहेत.
तुझ्या हिरोनं काही म्हटलं नाही किंवा किंवा मुलगा पाहिजे आपल्याला नाव चालवायले, हा बिअर बारवर गेला पाहिजे.
<laughs> नाही, काहीच नाही. नाही नाही, काहीच नाही. नाही नाही. नाही नाही.
अरे लेकरही पाहिजात तर मग मनोज सारखा पाहिजे, नाही तर काय करत कचरा पैदा करू. दिवसभर पोट्टीच्याच लफड्यात राहते दिवसभर, ह्याच झालं त्याच्या मायची कटकट नाही होत. हे असं कचरा पैदा करू नका, वांझोटी राय नाहीत. पण पैदा करशील तर जय जिजाऊ
जय शिवराया.
शिवराया आणा, भगतसिंग आणा, बच्चू भाऊ पैदा करा. मनोज सारखं वाहून घेतलेलं समाजाकरता तो आणा. तो पराग गवई आहे अकोल्यात, रक्ताचं काम करत राहते, पेशंटच्या दवाखान्यातच राहते. हे मनोज दादाचंही काम सेवेसाठी आहे. म्हणून ताई धन्यवाद.
बरं, सासू नाही नाही म्हटलं की होऊ दे ना,
नाही नाही, काहीच नाही.
तुझी सासूही हुशार आहे मग दे रे. म्हणून मला आदत आहे, मी अशा माऊलीचा सत्कार करतो दररोज. हे आज महिला दिन आहे म्हणून नाही, माझ्या डोळ्यासमोर ह्या बाराही महिने देव्याच आहे. घ्या ताई,
टाळ्या.
आणि तुम्हाला ग्रामगीता देतो एक. तुम्ही आता जिम फिमचं तुम्ही शिकवसाल ना, आई तुमची सासू शिकवय ना, सासूबाई गेल्या, तुमचे पती तुमचे देर जेठ आईवरच गेली तब्येत.
बसा.
मस्त आहे तुमचा परिवार. ते ब्युटी पार्लर कोण चालू, मी बोर्ड पाहिलं. बरोबर बरं आहे. माझ्याकडे लक्षात ठेवा मनोज भाऊ, मला बी हालत बनवायची. मी तुम्ही क्लास लावून द्या, मी मला मालूम आहे जयस्वाल मॅडम आहेत मागं म्हणून. आलं लक्षात? हे व्यायाम हे आपल्याला आवडलं. हे मंदिर असे पाहिजेत, शाळेरूपी मंदिरावर प्रेम करा. प्रेम कराल ना आई, शिक्षणावर प्रेम करा, तुमचं दुःख दूर होऊन जाईल. इमान इतबारे सांगतो, माझ्या मुलीबाई माझ्या बहिणी माय सावित्रीच्या लेखी शिकल्या ना तर तुमचं कल्याण होईल. तुम्हाला नोकरीवाला नवरा पाहिजे असं म्हणण्याचं कामच नाही. हे पहा ना जोडप मांग, डॉक्टर जयस्वाल तथा डॉक्टर जयस्वाल मॅडम है, कशी जोडी आहे. तुमच्यामध्ये नोकरीवर असतील तर <clears throat> आपली क्वालिटी ठेवा मुलींनो. फक्त मी दिसायला किती चांगली आहो, मग अंगावर सोनं किती आहे, क्वालिफिकेशन किती आहे, शिक्षण किती आहे ते दाखव, नाही तर काय फायदा. तुमच्या जीवनात बदल आला पाहिजे. मंजूषा ताई शेळके यांचा सत्कार जयस्वाल ताई करतील अशी मी डॉक्टरीन बाईले विनंती करतो. आल्या काय? थांब, इतकं कठीण काम आहे. ज्या बाईले नरकाचं द्वार म्हणत, आज ते बाई कोण आहे मालूम आहे? कोण आहे बाई? नगरसेविका तर आहे, पण ती बाई राष्ट्रपती आहे. तेही कोणाची? उच्या लोकांची नाही, आमची उच्ची जात आहे. कायची आहे बे? हलकट हो तुम्ही, कायचे उच्चे बे? आमचा शिवाजी महाराज उच्चा, आमचा गाडगे बाबा उच्चा, ज्याचं जीवन, आमची ज्ञानेश्वर माऊली उच्च, हे म्हणते आम्ही उच्च जातीचे आहोत. मग तुझ्या मायनं काय तीन महिन्याचा ओव्हर टाइम घेतला? तू पैदा होताना काय तीन महिने जास्त थांबला? आणि आमच्या टाइमला काय अर्जंट आलो, मी येतो मी येतो. आलं बेटा, तुम्हा महिलांना नरकाचं द्वार म्हणत आज शिवाजीराजे, बाबासाहेब, ज्योतिबा, शाहू महाराज, भाऊसाहेब पंजाबराव देशमुख हे आले न तुमच्या महिलांची सावित्रीबाई, जिजाबाई, अहिल्या, रमाबाई, भीमाबाई, अव ह्या आल्या नसत्या माय तर तुम्हाला नवरा मेला ना तर विधवा बाईले जग्याचा अधिकार नव्हता, तिलेही जाळून मारत. काय गुन्हा केलता? साडी दे. हा राहू द्या, तिथं थांबा.